माझ्या भारताच्या लोकशाहीला वंदन करून अशी प्रतिज्ञा करतो की येत्या मे मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये मी माझे आई वडील तसेच मतदानास पात्र असणारे नातेवाईक शेजारी यांना शंभर टक्के मतदान करावे असे, असे मनापासून मना सांगणार आहे कारण त्यांच्या मतदानात आशा महाराष्ट्र भविष्याचे भविष्याचे Asun Kolapur Jilla गडलेले